Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? दोन दिवस झाला आपला व्हिडिओ नाही आला. व्हिडिओ नाही यायचं रिझन हे मित्रांनो, कारण की दोन दिवस एवढं काम होतं. छोट्या छोट्या क्लिपमध्ये तुम्हाला दाखवतो ते काम कसं होतं. तंडी भरायची तर होतं मित्रांनो, तंडी भरायचं असं काम आहे की बाबा खूपच नेटाचं काम आहे. आणि थोडं डोक्याला टेन्शन बी होतं. भाऊ बी नव्हते कामावर, भाऊ पण नव्हते कामावर. त्यामुळं मित्रांनो कसं आहे, खूपच माझ्या एकट्याच्या डोक डोक्यावर काम होतं, एकट्याच्या जीवावर काम होतं. त्यामुळे रिस्क रिस्क काम असते ते चुकत आहे काय. आठ दिवस झालं भाऊ नाही तर, आठ दिवस झालं भाऊ गेलेले आहेत कुंभमेळ्याला. त्यामुळं अख्खं काम मलाच करावं लागायला लागले. त्यामुळे काय व्हायला लागले माहिती आहे मित्रांनो, माझ्या एकट्यालाच डोकं लावावं लागले. कुठं काय करावं लागते, कुठं काय लागते. कॉलमच्या फुटिंगपासून तंडी भरते. आता आज होईन तंडी, थोडीफार राहिली तर राहीन वीस एक फूट, पण आज सगळी तंडी भरणं होईन. आणि त्यामुळे मित्रांनो कसं आहे, माझ्या एकट्याच्या डोक्यावर लोड यायला लागला. कारण की बाकीच्याला काही आहेत पण ते बाकीच्याला काही समजत नाही, एवढं नवीनच ते त्यांना समजत नाही. आणि त्या टेन्शन टेन्शनमुळं मी मला दोन दिवस व्हिडिओ टाकता नाही आला. पण मला ते एक काल व्हिडिओ टाकला होता, शॉर्ट व्हिडिओ, त्याला चांगले व्ह्यू आले, सहाशे का काहीतरी व्ह्यूज आले ते मी बघितले होते. म्हणलं आता जेवण करायला टायमाला मला एक व्हिडिओ क्लिप सोडून द्यावा आता. तर ते जेवणाची एक व्हिडिओ क्लिप सोडली, चांगला ऑडियन्स रिटेन्शन आणि ते ना सहाशे व्ह्यूज आले, पण त्याला लाईकच नाही आला. तर आज बी जायचं आहे, राहिलेली तंडी भरून घ्यायची आणि राहिलेली तंडी व्यवस्थित भरून घ्यायची, त्याला पत्रा बित्रा फिट करायला. तुम्हाला तिथे गेल्या व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओमध्ये जरी बोललो नाही तरी पण तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं, कारण की जर माणसं असले तर बोलू शकत नाही, कारण की मला जास्त माणसात बोलायचा अनुभव नाही. हळूहळू हळूहळू अनुभव होत जाईल, तुम्हाला तर माहिती आहे. तर बघू काय होतं त्या कामावर गेल्यावर. चला भेटू डायरेक्ट कामावर गेल्यावरच आता. तर मित्रांनो पहा, साडे अकरा वाजून गेले. तर तर आता चालू आहे कामं. आता चालू आहे म्हणजे बराच वेळ झाला, पण व्हिडिओ शूट करायला आठवणीत नाही राहिलं. हे पहा, आज ही रिंग भरायची मित्रांनो. ह्या अख्ख्या रिंगला, ह्या ही जी रिंग दिसती मागं, ह्या अख्ख्या रिंगला पत्रा बांधायचा आणि ही अख्खी रिंग भरून घ्यायची. ही पहा, ही पण रिंग भरून घ्यायची. ह्याला गजा बिजा बांधायचे तर. आणि इथं तुम्हाला जो खड्डा दिसतो, इथं आपल्याला पोटभीम टाकल्या आणि कॉलम टाकायचा आहे. इथं कॉलम टाकला, व्यवस्थित कॉलम टाकायचा मित्रांनो. असं व्यवस्थित काम करू मस्त. आणि काय करायचं माहिती आहे का मित्रांनो, ह्याला गज बांधायचे उभा. हे जे उभा गज दिसते, हे दिसते तुम्हाला, तसे हे याला ह्याला असे उभा गज बांधायचे. तर गज आडवा वरचा आडवा गज बांधून घेतला. तर बघू काय होतंय. तर तर नवनाथ बघू, नवनाथ काय म्हणणं तो, नवनाथ लय बघायला लागला माझ्याकडे, म्हणलं तिरपट.
तिरपट बघायला लागला नवनाथ. का करतो नवनाथ?
काय नाही, ॲपल टाकतो.
कोणत्या पिल्टा का करायच्या त्या पिल्टा तुला आता?
फिट करायची.
कुठं फिट करतो?
थंडीला.
तुला येतं फिट करता?
हो.
कसं करतो?
मस्त.
मस्त तरी.
व्लॉग काढतो का?
हो हो ना, बोल.
काय चाललंय?
हा, ह्यो पार्ट मी सुरुवातीला टाकतो.
चल बाबा.
झाला का रे टिपू? किती झालाय? घ्या सगळा मग.
हा, सगळा झालाय का?
वतायला चालू करा ना मग. हो, भिजला का नाही? घ्या बरं, मी कपटा लावतो.
तर मग काय झाले का?
फायनली मित्रांनो, आता सगळं काम झालंय. थंडी राहिली काय भरायची, थंडी बिंडी भरून आता अर्धी थंडी भरली, काही कॉलम भरून घेतले तर. आणि कालचा थंडी भरलेला पत्रा खोलून घेतला, बघा किती भारी मस्त वाटायला लागलंय. तर आता सुट्टी केली, हातपाय ते धुतलेले पहा. सुट्टी केली आणि आता घरी चाललो दादा. दोन दिवस ब्लॉग व्हिडिओ नाही आला, त्याबद्दल सॉरी, माफी मागतो. आज व्लॉग येणार आहे, पण आजच्या व्लॉगला चांगला प्रतिसाद द्यायचा आहे. चला काय होतोय बघू पुढं, डायरेक्ट भेटूया उद्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. पण त्याच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू करायला विसरू नका. Bye bye, take care.